Sawantwadi नगरपालिका निवडणुका सुरू झाल्या, सर्वांचे अर्ज सर्व पक्षांचे भरले. आम्ही सुद्धा जवळपास 23 फॉर्म भरले होते. आज छाननी होती. छाननीमध्ये सर्व आमचे फॉर्म जे होते, उमेदवारांचे फॉर्म, ते वैध ठरवण्यात आले. 21 उमेदवार म्हणजे नगरसेवक 20 प्लस नगराध्यक्ष उमेदवार हे आमच्या वैध फॉर्म ठरले आणि आमची जवळपास आज उमेदवारांची यादी 1 नंबर प्रभागातून आम्ही अफरोज राजगुरू आणि शेखर सुभेदार यांना उभं केलं आहे. या ठिकाणी 2 नंबर प्रभागातून दीप्ती केसरकर, गजानन वाडकर यांना उपस्थित केलं आहे.
बोलून बरोबर.
बोलून द्या.
3 नंबर प्रभागातून आम्ही निशांत तोरसकर आणि गीता सुखी यांना उमेदवारी फायनल केलेला आहे. या ठिकाणी 4 नंबरमधून समीरा खलील आणि देवेंद्र टेमकर, तर 5 नंबरमधून कृतिका कोरगावकर, उमेश कोरगावकर, 6 नंबरमधून तेजल कोरगावकर आणि शैलेश गौंडळकर, 7 नंबरमधून आर्या सुभेदार, संदीप राणे, 8 नंबरमधून शिप्रा सावंत, संदीप वेंगुर्लेकर, 9 नंबरमधून शिप्रा सावंत, नियाज शेख आणि 10 नंबरमधून श्रुतिका दळवी आणि प्रदीप कांबळे अशी आणि नगराध्यक्ष उमेदवार आमच्या सीमाताई मटकर या उभ्या आहेत. या सर्वांमध्ये मी आज आपल्या जनतेला, इथल्या सावंतवाडीतल्या जनतेला आवाहन करू इच्छितो की ही निवडणूक खऱ्या अर्थानं धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्ती म्हणून आम्ही उभे आहोत आणि धनशक्ती आमच्या समोर उभी आहे. त्याचे पडसाद आज सावंतवाडीत उमटायला लागले. आज नुसतं महाराष्ट्रातच नाही, सिंधुदुर्गातच नाही, तर देशात ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर होतो आणि वापर होत असताना या ठिकाणी काही निकाल अनपेक्षित लागत आहेत, जनशक्तीचा कुठेतरी पराभव होतोय. परंतु मला खात्री आहे सावंतवाडीतली जनता मात्र इथे इतिहास घडवेल. या ठिकाणी धनशक्तीचा पराभव होईल आणि जनशक्तीचा विजय होईल ही मला खात्री आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी सीमाताईंना संधी दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवार जे आहेत ते खऱ्या अर्थानं प्रामाणिक जनतेची सेवा करणारे उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहे. आज खऱ्या अर्थानं इथल्या सावंतवाडीकरांनी म्हणजे पूर्वीचा बघितला 2017 पासून अनेक जणांना यापूर्वी संधी दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी शब्द ह्या सावंतवाडी शहरासाठी विकासासाठी दिले, नारळ फोडले, ज्या ज्या ठिकाणी नारळ फोडले त्या त्या ठिकाणी आता गवत उगवलं अशी परिस्थिती झाली. म्हणजे आता जास्त मी काही बोलत नाही, परंतु गार्डनमध्ये नारळ फोडले तिथं आता गवतच सगळीकडे उगवलंय. तर ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलच्या ठिकाणी नारळ फोडले भूमिपूजनाचे, त्या ठिकाणी डांबर घालायची वेळ आली. म्हणजे आपला कुठंतरी जे आपण नारळ फोडले ते लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर पालकमंत्र्यांनी त्या काळात 720 दिवस फक्त मागितले होते. म्हणजे या ठिकाणी एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या मते कंटेनर थिएटरचं नारळ सुद्धा त्यावेळी शब्द या ठिकाणी पालकमंत्री, विद्यमान पालकमंत्र्यांनी दिला आणि त्या ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष निवडून आले. पण त्याच्यानंतर सावंतवाडीत काय दिसलं? काही नाही विकास. मग या ठिकाणी आज जनतेने या सर्वांना कुठेतरी घरी बसवणं गरजेचं आहे किंवा यांना जागा दाखवणं गरजेचं आहे. आणि आमचे जे आमच्यावर एक विश्वास ठेवून बघा अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून आवाहन करतो की जनतेने आता सावंतवाडीकरांनी आम्हाला एक प्रामाणिकपणे आपली सेवा करण्याची संधी द्यावी हे या निमित्ताने सांगतो. मी सीमाताईंच्या वतीने शब्द देतो सावंतवाडीकरांना की प्रामाणिक आपली सेवा करण्याचा प्रयत्न आणि जनतेचं जे काही भ्रष्टाचार मुक्त इथे प्रशासन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही ह्या सावंतवाडीमध्ये ठेवू. भाजप आणि शिंदे गटाचे आहे.
तुम्ही उल्लेख केला म्हणजे भाजपने
भाजप आता त्यांनी जसा प्रश्न विचारला उमेदवाराबद्दल त्याबद्दल मी बोललो. आम्ही दोन्ही उमेदवारांचा पराभव एक लक्षात घ्या, मी मगाशी म्हटलं तसं केसरकरांनी आजपर्यंत केलेले दिले फोडलेले नारळ किती आज पूर्ण कामं झाली ती जनतेसमोर आहेत. ते सावंतवाडीकरांना आता सांगायची गरज नाही, कारण बाजारपेठेत अनेक व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील, दिलेले शब्द व्यापाऱ्यांचे आज व्यापारा म्हणजे पूर्ण सावंतवाडी बाजारपेठेत जी काही व्यापाऱ्यांना मंदी सोसावी लागते त्याला जबाबदार सुद्धा केसरकर आहेत. आणि अशामुळे ही जी नाराजगी आहे ती कुठेतरी एक प्रकारचं आजपर्यंत जनतेमध्ये आहे आणि परंतु ते प्रश्न सुटत नाहीयेत महत्वाचं. आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून इथलं प्रशासन आहे आमच्या ताब्यात द्यावं आणि त्या दृष्टीने पुढच्या 5 वर्षात एक खऱ्या अर्थानं इथल्या सावंतवाडीतल्या जनतेला अपेक्षित असं कार्य आम्ही करून दाखवू.
आता काँग्रेसने 16 जागावर उमेदवार दिले, नगराध्यक्ष पदासाठी एक दिलाय, त्याचा फटका तुम्हाला बसणार का निवडणुकीमध्ये?
आजही आहोत. बघा, अजूनही संधी आहे. मी अजूनही अपेक्षित आहे की काँग्रेस आमच्यासोबत येईल, अशा राष्ट्रवादी आमच्यासोबत आहे, मनसे आमच्यासोबत आलेली आहे, परंतु काँग्रेसच्या काही किरकोळ गोष्टीवर सोबत यायला थोडंसं उशीर होतं असं मी म्हणेन. परंतु मला खात्री अजून 21 तारीख आहे, त्यामुळे आमच्यात कुठेतरी नेते मंडळी लक्ष घालतील आणि यातून कुठेतरी तोडगा निघेल आणि काँग्रेस आम्ही एकत्र ही निवडणूक सामोरं जाऊ. हे बघा, आमची लढत आमच्यासोबतच आहे आमची, कारण आम्हाला विकासासाठी लढायचं आहे. त्यामुळे आमची स्पर्धा ही आमच्याशी आहे, आमच्या जनतेशी आहे. जनतेसोबत जी काही आम्ही अपेक्षित कार्य करणार आहोत. त्याच्यामुळे त्याच्यातून आम्हाला कुठेतरी यश मिळेल असं वाटतं. आमची स्पर्धा कोणाशी नाही, कारण मी मगाशीच म्हटलं तसं जनशक्ती विरुद्ध ही धनशक्तीची लढाई आहे आणि त्याच्यामुळे धनशक्ती विरुद्ध लढण्यात काय अर्थ नाही आहे. जनशक्ती म्हणजे जनतेसोबत आम्ही आहोत, जनतेसोबत राहणार आणि जनते आमच्यासोबत राहील, हा एक आशा आहे, अपेक्षा आहे.